वखर वगैरे आपण दाखवलं बरं का याच्यामध्ये. आणि शेंगा पाव आलाच्या भरपूर अशा शेंगा आहे आणि गावठी शेंगा बरं का मित्रांनो. बघा असं थोडंसं डोंगरावरती आलो आपण, हे दिंडोरी साईडचंच बरं का मित्रांनो. बैल पा किती मोठमोठाले आहे मित्रांनो, ते शिंग अशा आखीर रेखीव बैल आहे. आणि मित्रांनो ते ना असे फुस करत्या बरं का. आणि भरपूर मोठा असे बैल आहे, दोन बैल आहे इथं मित्रांनो. त्यांच्या शिंगाला कलर वगैरे नाही देईल आणि असे मस्त आंब्याखाली बांधलेले आहे. आणि हा एक थोडासा उन्हात बांधलेला आहे, तर गोगर वगैरे असं बरंच साहित्य आहे त्याला नाही का. आणि स्वच्छ असे बैल आहे ते. त्यांची व्यसन वरची निसटलेली वाटतं बरं का मित्रांनो. चला आपण जाऊया पुढं, पुढं बघू काय काय बघण्यासारखं. आणि बैलाने शानबीन टाकलेलं आहे मस्तपैकी तिथं, तर चला जाऊया पुढं. आणि खूप असं सुंदर वातावरण बरं की इथं माळरानामध्ये ना मित्रांनो, हे माळरान आहे बरं का. हे रामशेज किल्ल्याजवळच माळरा माळरान आहे मित्रांनो. इथं दोन हायवे आता नाही का, ते खालच्या साईडला ना मित्रांनो हिरवळ असे दिसतंय नाही का. तर हिरवं काय मित्रांनो माहिती का, ते गहू लावलेला आहे तिथं. आणि असं आपण थोडासा छोटासा डोंगर उतार करून तर खाली येतोय बरं का. ते तिथं समोरच्या साईडला थोडंसं गहू केलेलं आहे मित्रांनो, बघू आपण तो आता बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलाय मित्रांनो आपण मागच्या व्हिडिओमध्ये, पण यावेळेस पुन्हा असं दाखवण्याचा आमचा प्रयत्न नाही का. मागच्या वेळेस गहू थोडासा बारीक होता नाही का, आणि आता भरमसाठ अशी वाढ झाली त्याचीवाली, म्हणजे त्याला लोंबाट्या बिंबाट्या सगळं लागले बरं का. आणि सागाचे झाडं पावसाळ्यात कसं मित्रांनो हिरवेगार असतं बरं का. आणि आता पूर्ण पूर्ण असं उंबराचं आणि हे झाड ना वाळून गेलंय पा. आणि हवा पण खूप चालू बरं का दोस्तांनो इकडं. आणि आता सकाळी थंडी पण वाजायला लागली जास्त नाही का. बघा मित्रांनो त्याच्यामध्ये बरंच असं गहू म्हणजे गहूचे मित्रांनो बरं का, एक नंबर गहू झालाय तो. आणि इथं धसाळ आहे बरं का मित्रांनो, कसं आहे डोंगरावरून येणार पाणी ना, तर इथं असं थोडंसं धसाळ आहे आणि पाईपानं भरलं जातं बरं काय गहू बघा. आणि इकडच्या समोरच्या साईडला मित्रांनो आपण नाही का आता इकडं चढ उतारा करून आलो, त्या समोरच्या साईडला आहे ना पान पानलोट क्षेत्र म्हणता नाही काय, म्हणजे असं तळं वगैरे केलंय.
मग ते तळ तळामधून मित्रांनो ते असं पैप टाकून, हे असे पैप टाकून तर नंतर असे पैप टाकून हा गहू भरला जातो बरं का. आणि हे कसं पावसाळ्यात जास्त पाणी असल्यामुळं ना असं भगदाड पडलं याला पा, म्हणजे मातीचं हे कसं क्षणन विपक्षण म्हणतो आपण नाही का, तसं झालेलं आहे. आणि सागाच्या झाडामुळे ना माती लावून धरलेली आणि सुंदर असा गहू झाला मित्रांनो. आणि हा गावठी गहू आहे मित्रांनो, याची काय वाढ जास्त होत नाही हायब्रिड गव्हासारखी, आणि खायला पण चवदार राहतो बरं का. आणि त्याच्यात तांदूळ का पण थोडाफार दिसू राहिला आपल्याला. ती बैलांची जोडी खूप खास होती बरं का मित्रांनो. आणि सागाचं झाड पा कसं आहे, सुंदर असं सागाचं झाड आहे. आणि कड्याकड्यानं असं पाणी आणून पाईपाचे पीस टाकून, म्हणजे एक पाईप आहे ना वीस फुटाचा राहतो साधारण, मग असे बारे वगैरे द्यावा लागत आहे बरं का. आता बारे वगैरे देऊन झाले मित्रांनो तिथं. पुन्हा एखाद्या वेळेस जर वेळ भेटला तर त्यावेळेस बाराचा पण व्हिडिओ आपण दाखवू नाही का गावाचा. आणि आपण हाच व्हिडिओ दाखवण्यासाठी इथपर्यंत आलो होतो का एवढ्या पडीक क्षेत्रामध्ये हा गहू कसा फुलला बा असं. आणि एकसारखा बाबरीनं गहू टाकला पा पेरलेला हा. हे झुऱ्यासारखाच प्रकार आहे बरं का मित्रांनो, म्हणजे कारण आहे ना पावसाळ्यात हे पाणी इकडनं येतं ना, मग अशा दगडं वगैरे लावून ठेवले बघायला, तरी ते हे असं धसळायचं ते धसळतच राहतं. तर चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला नाही का. तर चला जाऊया पुढं. तर ड्रिपची नळी दिसते का तुम्हाला? हे आपल्या मित्राचं क्षेत्र आहे बरं का. तेव्हा काळी काळी अशी पसरली ना ती ड्रिपची नळी बरं का, म्हणजे ठिबक सिंचन म्हटलं जातं आपण नाही का. आणि इकडे जे समोरच्या साईडला जे पाईप आहे तर ते गहू वगैरे भरण्यासाठी वापरलं जातं. आणि मित्रांनो आश्चर्याची गोष्ट आहे ना, इथून आता आपण खाली चाललोय तर खालच्या साईडला सुद्धा ती नळी वगैरे आणली बरं का. मग त्या नळीतून पाणी कसं येतं नेमकं ते दाखवायचं बघायचं आपल्याला बघा. आता तिथं समोर आहे ना गहू आहे पाहिजे, तिथंच हिरवगार दिसतंय मित्रांनो, आणि थोडेसे झाडं हिरवेगार दिसते. तसं खाली जाऊन पाहू बरं का मित्रांनो. आपल्या श्याम सरांचाच वावर आहे.
आणि असे टप्पे टप्पेचे वावर बरं का इकडं मित्रांनो. बराच व्हिडिओमध्ये आपण दाखवत असतो नाही का. तर इथं गहू वगैरे बा किती सुंदर असा गहू झालाय. आणि ती जी केबल आली ना मित्रांनो, ते ड्रिप पाईपचा, तर बा तिथून अशी आली ती, ती अशी पसरली तिकडं. आणि आपण आता चाललोय बघायला तिला पण. तर बघू नेमकं काय आहे नेमकं मित्रांनो, हे कसलं झाड आहे काय माहिती नाही नेमकं काय, कसं काय पाणी वरती येतं ते बघायचं आता आपल्याला. आणि गहू पा किती मित्रांनो सुंदर असा गहू झालेला आहे, असा हिरवागार गहू आहे पा. तिकडे वरच्या टप्प्यात एक गहू आहे. आता आपण इकडे आलोय मित्रांनो, तर इथं आहे सोलर पॅनल बरं का. हे बघा, हा पॅनल आहे, याला सौर ऊर्जा म्हटलं जातं. हा त्यांनी असं यंत्र बनवलंय बरं का याला. हा जस जसं तापत जाईल मित्रांनो, तर इथून कुठून तरी वायर असेल त्याला. आणि हे ना मित्रांनो मोटर आहे पा छोटी, आणि याला पाईप बसवलेला आहे, छोटी मोटर आहे ना. आणि या या झुऱ्यातलं, या खड्ड्यातलं पाणी मित्रांनो बाहेर काढतं बरं का, एक झुराच म्हटलं जातं त्याला, कारण नैसर्गिक आहे नाही का. तिकडे पुढच्या साईडला पण मोठी मोटर टाकलेली. आणि इथं या मोटरचा आवाज वगैरे तुम्हाला येत असेल बघा, या मोटरीतून पाणी वरती जातं. आणि जस जसं ऊन वाढत जाईल ना तस तसं पाणी वरती झाले. खाली फुटबॉल वगैरे असं टाकलेलं आहे, तर अशा पद्धतीने पाणी वरती जातं बघा. कारण या सोलर पॅनल वरतीच मित्रांनो सगळं अवलंबून आहे बरं का. हा जस जसं सूर्य वाढत जाईल ना तस तसं तो मोटरला पावर येत राहते नाही का. त्याच्यावरती असं काहीतरी दिलं असेल मित्रांनो व्होल्टेज वगैरे, त्याचं व्होल्टेज वगैरे काही दिलं नाही. असा एक पॅनल लावलेला आहे, त्याच्यामुळे ती मोटर चालते, घरापर्यंत पूर्ण पाणी जातं बरं का मित्रांनो. आपल्याला पण असंच एक बसवायचं मित्रांनो, कारण आपल्या महादेवांच्या शिवलिंगाचं जे अभिषेकाचं पाणी त्या कुंडात जातं, तर त्या कुंडातून वरती बाहेर गेलं पाहिजे शेतामध्ये नाही का. मग त्याच्यामुळं आपण पण असा एक प्लॅन करणार आहे. कसा बांधारा आहे आणि सुंदर असा बांधारा आहे बरं का. आणि पाण्या पाण्यामुळे आहे ना या खालच्या विहिरीला मित्रांनो तर पाणी येतं नाही का, कारण इथं पाणी साठल्यामुळं म्हणजे वरच्या वगैरे ह्या विहिरी राहत्या खालच्या आणि वरच्या विहिरी, मग हे पाणी जमिनीच्या पोटात मावून जातं नाही का, आणि ओव्हरफ्लो झाल्यानंतर असं पडतं मित्रांनो. आणि बऱ्याच वेळा काय झालं होतं मित्रांनो, याला जर पूर जर आला ना वाळाला, त्या ओळाला जर पूर जर आला तर मग असं कडाला धसळी पडते बरं का. बघा मित्रांनो कसं आहे, सुंदर असं दृश्य बरं का मित्रांनो. आणि आता चार वाजले, चार वाजताचं दृश्य बघा. आणि हा एक रोड आहे गावाला जातो आपल्या मित्रांनो. असं खोल आहे बरं का ते, कारण बरंच उंचावर आणि गवत खूप असं वाढलं त्याच्यामध्ये बघा, खूप असं सारं गवत आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो डेली ब्लॉग तुम्हाला जर आवडत असेल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा चला, शेअर करा चला मित्रांनो बरं का. असेच नवीन नवीन डेली ब्लॉग तुम्हाला आम्ही पाठवत राहतो, दाखवत राहतो नाही का मित्रांनो. बऱ्याच मित्रांनो असा निसर्गाचा आनंद घेता येत नाही. चला धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो सुंदर असा गहू झाला पहा इकडच्या साईडला, एकदम सुंदर असा गहू आहे. आणि हा सपाट वावरामध्ये बरं का, आजूबाजूला द्राक्षाचं क्षेत्र वगैरे कसं आहे मित्रांनो बघा, एकदम सुंदर असं दृश्य आहे. आणि इकडं गिलक्याचं वेल वगैरे असं गवत रचून ठेवलंय तणास वगैरे नाही का गायींसाठी. आणि असं ऊसाचा खोडवा वगैरे जा जळालेला पहा. आणि शेतीचे काम म्हटलं मित्रांनो, ते समोर जे दिसतंय ना ते टमाटे बरं का. आणि ते दोरीवरचे टमाटे मित्रांनो, साधारण पाच फूट एवढं उंची वाढती. आणि खोडवा वगैरे असा जळून गेलेला आता मित्रांनो. आता परत याला नांगरून आणि पुन्हा ऊस वाढणार आहे नाही का. आणि असं गवत वगैरे रचून ठेवलंय शेतकऱ्याने बघा. आणि बांधावरच एक पिकअप लावलेली आणि पिवळा ऊस पडत चाललाय मित्रांनो. हे थंडीच्या दिवसामध्ये ना असा पिवळा ऊस वगैरे पडतो. आणि बरेच मोठमोठे असे चिंचाचं झाड आहे, आंबट चिंचाचे. आणि मित्रांनो हे आडगाव म्हणून गाव आहे बरं का. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.